कोन म्हणजे काय ते आपण शिकलेलो आहोत. तर आता आपण कोनांचे प्रकार समजावून घेऊया. पहिला प्रकार आहे काटकोन. काटकोन हा 90 अंशांचा असतो. म्हणजे तो कसा दिसतो? म्हणजे तो असा दिसू शकतो किंवा असा पण दिसू शकतो. आपण काटकोन कुठे पाहिलेला आहे? जेव्हा आपण बघतो की घरामधली फरशी आणि भिंत यांच्यामधला जो कोन आहे तो आहे काटकोन, तो आहे 90 अंशाचा. अजून कुठे पाहिला आहे? तर घड्याळाच्या काट्यांमध्ये जेव्हा 3 वाजतात तेव्हा काटकोन होतो. अजून किती वाजता होतो? तर 9 वाजता सुद्धा काटकोन असतो. आता पुढचा प्रकार आहे लघुकोन. लघुकोन म्हणजे जो काटकोनापेक्षा लहान असतो, म्हणजे जो 90 अंशापेक्षा कमी असतो त्याला लघुकोन म्हणतात. तो असा वेगळ्या वेगळ्या प्रकारे दिसू शकतो. आता इथे दोनच दाखवलेले आहेत, पण अजूनही तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारे लघुकोन काढून बघू शकता. लघुकोन कधी दिसतो घड्याळामध्ये? तर 11 वाजता लघुकोन येतो किंवा 2 वाजता असतो. अजून कधी असू शकेल? 1 वाजता पण असेल, 10 वाजता पण असेल. तर हे सगळे जे 90 अंशापेक्षा कमी आहेत ते सगळे लघुकोन आहेत. आता 90 अंशापेक्षा मोठा असतो तो कोणता कोन असतो? तर त्याला विशाल कोन म्हणतात. विशाल म्हणजे काय? विशाल म्हणजे मोठा. म्हणून जो 90 अंशापेक्षा मोठा कोन आहे तो विशाल कोन आहे. विशाल कोन कसा दिसतो? तर इथे उदाहरण दाखवले की कसा विशाल कोन वेगळ्या वेगळ्या प्रकारे दिसू शकतो. घड्याळामध्ये विशाल कोन कधी दिसेल? 7 वाजता दिसू शकेल, 4 वाजता दिसू शकेल, 5 वाजता दिसू शकेल किंवा 8 वाजता सुद्धा विशाल कोन दिसू शकेल. आता जेव्हा दोन्ही कोनांच्या ज्या दोन्ही भुजा आहेत त्या एका रेषेत येतात, वेगळ्या वेगळ्या दिशांना तोंड करून पण एका दिशेत येतात, तेव्हा 180 अंशाचा कोन असतो आणि तो असा दिसतो. म्हणजे आपल्याला वाटतं की ही एक रेषा आहे, पण खरं म्हणजे तो कोन सुद्धा आहे आणि तो किती अंशाचा कोन आहे? तर तो 180 अंशाचा कोन आहे. आणि तो घड्याळामध्ये किती वाजता दिसतो? 6 वाजता दिसतो. 6 वाजता बरोबर घड्याळाचे जे दोन्ही हात आहेत ते एका रेषेमध्ये आलेले आहेत. आता 0 अंशाचा कोन असतो का? असतो. कधी असेल 0 अंशाचा कोन? जेव्हा कोनांच्या दोन्ही भुजा या एकमेकावर असतील त्यावेळेला 0 अंशाचा कोन असतो. आता इथे दोन उदाहरणं दिलेली आहेत. एक पहिला पण 0 अंशाचा कोन आहे, दुसराही 0 अंशाचा कोन आहे. आपल्याला एकच भुजा दिसतेय का? कारण दोन्ही भुजा या एकमेकांवर आहेत. घड्याळामध्ये 0 अंशाचा कोन कधी होतो? तर जेव्हा 12 वाजतात, म्हणजे दोन्ही हात एकमेकावर असतात त्यावेळेला 0 अंशाचा कोन होतो.